छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा, पराक्रमाचा वारसा असलेल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन राज्य शासनामार्फत केलं जात आहे. तसंच स्वराज्य निर्मितीसाठी प्राणपणानं लढलेल्या मावळ्यांच्या कार्यातून पुढच्या पिढीला प्रेरणा मिळावी म्हणून ऐतिहासिक स्थळांचा, गावांचा विकास केला जातोय. या अंतर्गत उमरठ येथील नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीस्थळाचं सुशोभीकरण आणि परिसराचा विकास करण्यासाठी दहा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असं मुख्यमंत्री शिंदे यांनी जाहीर केलं. तसंच या परिसराचा विकास करण्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नसल्याची ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली. पोलादपूर तालुक्यातील उमरठ इथं नरवीर तानाजी मालुसरे यांच्या तीनशे चोपन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थळ व परिसर सुशोभीकरण कामाचा आरंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण ऑनलाईन पद्धतीनं, उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनिल तटकरे, आमदार भरत गोगावले, जिल्हाधिकारी किशन जावळे, ज्येष्ठ इतिहासकार अप्पासाहेब परब, स्थानिक समिती अध्यक्ष चंद्रकांत कळंबे यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत या समाधीस्थळाचं सुशोभीकरण होणार असून यामध्ये शिवकालीन जननी कुंभळाजाई मंदिराचं सुशोभीकरण, समाधी परि प्रवेशद्वाराजवळच्या कमानीचं बांधकाम, बुरुजाचं बांधकाम, प्रसाधनगृह, अंतर्गत रस्ते, कॉन्क्रीट गटार, कंपाऊंड वॉलचं बांधकाम ही कामं करण्यात येणार आहेत. उमरठच्या ऐतिहासिक भूमीत नरवीर तानाजी मालुसरे आणि त्यांच्या समवेत कोंढाणा किल्ल्यावरील लढाईत लढलेल्या शेलार मामा यांची समाधी आहे. या दोन्ही शूरवीरांना अभिवादन करून मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांना तानाजी मालुसरे यांनी दिलेली साथ आणि आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं ही घोषणा इतिहासात अजरामर आहे. स्वामीनिष्ठतेचा जगापुढं ठेवलेला आदर्श हा इतिहास कधीच विसरू शकणार नाही. राज्य शासनामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्यात येत आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात राज्यातील बत्तीस शिवकालीन गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्याचा निर्णय घेतलाय. तसंच Raigad च्या पायथ्याशी पाचाड इथं उभारण्यात येणाऱ्या शिवसृष्टीसाठी पन्नास कोटी देखील मंजूर केले आहेत. या सर्व कामांसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
छत्रपती शिवाजी महाराजांना तानाजी मालुसरे यांनी जी दिलेली साथ आणि स्वामीनिष्ठेचा जगापुढे ठेवलेला आदर्श हा कधीही विसरू शकणार नाही. या महाराष्ट्र नाही, देश जगभरामध्ये स्वामी निष्ठा काय असते ही आपल्या नरवीर तानाजी मालुसरे यांनी दाखवून दिली. खरं म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचं भरत गोगावलेंनी आता उल्लेख केला, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, ही नरवीर तानाजी मालुसरेंनी दिलेली घोषणा इतिहासामध्ये अजरामर झालेली आहे. खरं म्हणजे असं बरोबर आपण बोललात की कुणीही अशा प्रकारचं कर्तृत्व भविष्यामध्ये न भूतो न भविष्यतो अशा प्रकारची कीर्ती नरवीर तानाजी मालुसरे आपल्यासमोर मांडून गेलेत. आणि तानाजी मालुसरे यांनी देह ठेवल्यानंतर आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील गड आला पण माझा सिंह गेला ही देखील हे उद्गार काढले. हे हे अजरामर झालेले आहेत. आणि त्यामुळे आज आपण पाहतोय नरवीर तानाजी मालुसरे यांचं जे उमरेठ गाव आहे, आपल्या भरतशेठला माहीत आहे, पहिले आम्ही त्या पोलादपूरवरून जायचो आणि ते उमरेठ गाव लागायचं. एक तिथे हात आपले जुळल्याशिवाय आम्ही पुढे जात नव्हतो, मान झुकल्याशिवाय पुढे जात नव्हतो. अशा प्रकारचा त्यांचा पराक्रम जो आहे तो आजही इतिहासामध्ये अमर झालेला आहे.
पालकमंत्री उदय सामंत म्हणाले की शिवकालीन इतिहास पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी राज्य शासनानं हे ऐतिहासिक पाऊल उचललंय. नरवीर तानाजी मालुसरे यांचं समाधीस्थळ आणि परिसराचं सुशोभीकरण करताना त्यांच्या वाड्याचे देखील या निधीमधून सुशोभीकरण करण्यात येईल असं त्यांनी जाहीर केलं. तसंच या परिसरातील जिल्हा परिषदेच्या विश्रामगृहाचं देखील जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीमधून प्राधान्यानं नूतनीकरण करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी यावेळी दिल्या. यावेळी खासदार सुनिल तटकरे यांनी या भागाच्या विकासासाठी राज्य शासनामार्फत प्रभावी उपाययोजना करण्यात येत असल्याचं सांगितलं. प्रास्ताविक आमदार भरत गोगावले यांनी केलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी पालकमंत्री उदय सामंत आणि उपस्थित मान्यवरांनी नरवीर तानाजी मालुसरे आणि शेलार मामा यांच्या समाधीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच यावेळी ज्येष्ठ इतिहासकार अप्पासाहेब परब यांना शौर्य पुरस्काराचं वितरण करण्यात आलं.